मित्रांनो, हे वासरू आपल्याला दिसतंय, हा चांगल्या रीतीनं पाहिलेला आहे आणि फायनलला राहिलेला आहे. बघूया कुठल्या गावचं आहे, कारण पळ चांगला आहे वासराचा. कुठल्या गावचं वासरू आहे?
वासरू अकुर्ले पनवेल आणि वासरू असते काल्यात आहे. श्रीकांत नारायण पाटील अकुर्ले पनवेल मालक आहेत आपलं आणि वासरू माझ्याकडे असते. आसिफ भैया काले माझ्याकडे माझ्याकडे वासरू असते.
काय नाव आहे त्याचं?
वासराचं रुस्तम नाव आहे. वासराचं आतापर्यंत घेतल्यापासून तिसरंच मैदान आहे आपलं. अं, आणल्यापासून आपण फक्त व्यायाम दिला होता, मैदान काढलं होतं. पण पहिल्याच मैदानात काढला, गट पास केला. दुसऱ्या मैदानात हजार माचीलाच पाहिलो आपण किरण अप्पाच्या भारतभर, तिथं दोन केला आणि आज फायनलला पाहतो.
मित्रांनो बघा, तिसरंच मैदान आहे आणि तिसऱ्याच मैदानात आज फायनलला राहिलेला आहे. आता मोठं पैरं कसं काय एवढं भेटते ते? आता भारतभर बी पळतोय, चांगल्या चांगल्या पैऱ्यात पळतोय वासरू.
हो, आप्पांचा आणि माझा संबंध जरा चांगला आहे. आपला मोठा राफेल आहे. मोठा राफेल ज्या आहे ना, आप्पांचा माझा संबंध चांगला होता. आप्पांनी बोलले, भैया तुम्हाला बैल देणार मी. आणि आप्पांनी मागल्या बाईटमध्ये बोलले की भैयाचा माझा संबंध असल्यामुळं मी अं, भैयाला बैल दिला.
हम्म.
त्यामुळे पैरे चालून येतात, काय विषय नाही.
मग चांगला पळ आहे म्हणायला लागेल त्याचा, कारण चांगल्या बैलांच्यात पळतंय आणि फायनल करते मेन.
हो हो तिसरं मैदान आहे आणि चांगलं पळतंय. दुई खांदी कुठून बी पळतंय. सलग दोन मैदान राहिलं आता.
म्हणजे मित्रांनो बघा, ज्यावेळेस आपला जुना बैल पळत असतो, त्यानंतर ज्यावेळेस नवीन आपण वासरू तयार करतो त्यावेळेस काहीतरी फायदा होतोय. जुना बैल पळत असल्यानंतर चांगलं संबंध होते ती, त्या गोष्टीचा फायदा होतोय.
शंभर बरोबर, शंभर टक्के दादा. कारण आपला बैल चांगलाच पळतो. ट्रिपल महाराष्ट्र केसरी राफेल, एक शिंगी राफेल म्हणून सगळीकडं त्याचं नाव आहे. त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही पायऱ्यासाठी.
हम्म. बघा मित्रांनो, अशी पण वासरं आहेत की यांना पायऱ्याचा प्रॉब्लेम नाही. आता बऱ्याच मुलाखत घेतल्या आहेत, पायऱ्याचा प्रॉब्लेम येतोय. म्हणजे वासराचा पळ चांगला असेल आणि माणसाचा जर संपर्क चांगला असेल किंवा बाबा बैलगाडी क्षेत्रात ओळख असेल तर शंभर टक्के पैरे होते ते.
शंभर टक्के, शंभर टक्के. कारण आपलं काहीच नाव नव्हतं क्षेत्रात या, पण श्रीकांत नारायण पाटील अकोर्ली पनवेल आणि आसिफ काले हे नाव फक्त राफेलनं आपल्या मोठ्या राफेलनं करून दिलं सगळीकडं. आणि त्याच्या मागं आपला छोटा राफेल नाव चालवतोय. याचं नाव पण आम्ही छोटा राफेल ठेवला आहे आणि सेम डिक्टो सेम छोटा राफेल का ते मोठा राफेल का ते.
आता वासराला चांगलं पैरे केलं तुम्ही, पण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस वासरू आदत असेल, दुसरं असेल, विचार करतात लोक की मोठा पायरा टाकायला नको, कारण त्याला भीती, भविष्य वासराचं घडायचं असतं, भीती निर्माण होईल किंवा काय होईल.
आम्ही सारखं नाही पळवत.
ठीक आहे. बोला.
आम्ही आठ दिवस दहा दिवसानच पळवतो. सारखा सारखं उठून सुटलं पळ पळवत बसत नाही.
हम्म.
आठ दिवसाच्या गॅपनच पळवतो.
हम्म.
त्यामुळं
त्यामुळे काय भ्या घ्यायचं काय हे टेन्शनच येत नाही, कमी याचं टेन्शनच येत नाही.
हम्म.
आठ दिवसाच्या गॅपनच पळवतो आठ करताना.
आता मित्रांनो बघा, आठ दिवसाच्या गॅपनं म्हणजे गॅप जर दिला तर चांगल्या बैलासोबत ही काय
पाळणारच, म्हणजे चांगल्या बैलावर पाळणारच ती.
हम्म.
हां, गॅप नाही रोज रोज पळवलं की मग कसं पाळणार तेव्हा ते.
हां.
हां.
काय बघावं एखाद्या वासरात की मोठ्या बैलासंग वासरून निघल किंवा चांगल्या प्रकारे पळेल आणि फायनल करेल, काय वैशिष्ट्य बघावे?
वासराची गती पाहिजे ना तशी.
हम्म.
गती आहे फुल. आता दोन दोन टाईम दोन खांद्या कुठे पण घाला, फुल स्पीड आहे.
हम्म. हम्म.
आता गट सेमी उजवीनं काढला, आपलं डावीनं काढला, आता उजवीनं पाळणार आहे फायनलला.
हम्म.
गेल्या टायमाला गट डावीनं काढला, सेमी उजवीनं काढला, फायनल डावीनं काढलं भारत बरोबर. आज दोन्ही पण गट सेमी डावीनं काढला, आता फायनलला उजवीनं पाळणार आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, अशी बरीच वस्त्र असतात, फक्त चर्चेत नसतात, चर्चा होत नाही, आपण त्यामुळे मुलाखत घेत असतो. आता ज्या आत्ता फायनलला राहते म्हणून पायरा होतोय, पण ज्यावेळेस पडतीचा काळ असतो, फायनलला राहत नसतं, सेमीला कुठं राहत होत, त्यावेळेस अडचण येते का?
शंभर टक्के अडचण येतात, कारण जे आपले जवळचे असतात ते पण आपल्याला डावलतात की बाबा नो नाही पुढचं मैदान बघू असं तसं.
हां. हम्म. हम्म.
ज्याचा पळतो त्याला माणसं मागच लागतात.
हम्म. म्हणजे त्यावेळेस सगळ्या गोष्टी हे होते त्या की आपला संबंध चांगला असतील किंवा काय, पायरा बैलच पाहायला पाहिजे म्हणजे.
मेन बैलाच्या दमक पाहिजे पळायची, तरच आपल्याला माणसं किंमत आहे या क्षेत्रात, नाही तर किंमत नाही.
हां. हां. हम्म. बघा मित्रांनो, शेवट सगळ्या गोष्टी असल्या तरी बैल पण पाहायला पाहिजे आपला, कारण बैल पाहायला तरच ह्या बैलगाडी क्षेत्रात नाव आहे. नुसतं आपलं संबंध चांगला असून उपयोग नाही, कारण काय होतं आपला जर त्या तोडीस तोड वासरू पळणार नसेल तर आपण मागणं हे चुकीचं आहे.
शंभर टक्के ते पण बरोबर आहे, कारण आपण आता वासरू पळतंय म्हणून आपण चार चौघांना फोन तरी लावतो, बाबा आमचा असं असं वासरू आहे द्या पायऱ्याला. पळतच नसतं तर आपण मोठ्या पायऱ्यात गेलो नसतो. आणि आप्पानी पण आपल्याला म्हणजे स्प- आप्पानी पण एवढं केलं की वासराचंही दुसरं मैदान होतं आप्पाच्या भारतभर, पण त्यांनी विचार नाही बाबा बैलाचा फोटो टाक, व्हिडिओ टाक, पण एक संबंधासाठी त्यांनी बैल दिला आम्हाला आणि तिथं फायनलला राहिलो.
हम्म. ज्यावेळेस अं, सुरुवातीला पायरा झाला आणि फायनलला राहिला, त्यावेळेस आशा होती का त्या मैदानात की आज फायनलला राहू शकतोय?
शंभर टक्के, कारण आम्हाला माहिती होतं वासरू भारतला कमी पडणार नाही आणि वासरू भारतला गा देऊन पडणार.
हम्म.
आणि शेवटी देव भा- भारत म्हणजे सप्तहिंद केसरी भारतच आहे, त्याच्यामुळं विषय नाही. आणि आम्हाला माहिती होतं त्या रानाला भारत राहतोच राहतो, त्यामुळे आम्ही पायरा केलता आणि आमची गाडी फायनल राहते तिथं, आणि आज बी गाडी फायनल राहिली.
हम्म. हम्म. आता जुना बैल रिटायर व्हायला आलाय, तर ह्या वासराचं भविष्य घडवायचं आहे, कसं बघताय त्याकडे?
शंभर टक्के त्याच्या पायावर पाय देऊन ह्यो आला आपल्या दावणीला असं समजेल आणि त्याच्या एवढं ह्यो पण नाव करेन, त्याच्यापेक्षा जास्तच करेन, पण त्याच्या एवढं जर नाव करेन शंभर टक्के.
आता तुम्ही पहिली बैल झालेली आहेत, त्यामुळे जुने बैलगाडा मला म्हणायला लागेल. एखादा नवीन सर्वसामान्य बैलगाडा मालक असेल, त्याचा जर बैल पळत असेल तर वासरू देणार का हो?
शंभर टक्के देणार दादा, तेवढं स्पीड असेल वासराला बैलाला तर आपण शंभर टक्के देऊ, काही प्रॉब्लेम नाही. कारण जे टॉपला पळणार आहेत आणि जे अंधारात आहेत आणि त्यांचं स्पीड आहे ते टॉपच्या बी गाड्या मारू शकतात. त्यामुळे आम्ही कमी कमी जे जे अंधारात आहेत त्यांना बी आम्ही पहिरी देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
मित्रांनो बघा, आता पायऱ्याला नंबर देत चला, गरज आहे का नंबर द्यायची?
<laughs> शंभर टक्के काय विषय नाही.
हं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस बारा चव्वेचाळीस.
तुमचं नाव आणि पुन्हा एकदा नंबर सांगा.
माझं नाव आसिफ भैया काले म्हणतात मला आणि नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस बारा चव्वेचाळीस.
मित्रांनो बघा, त्यांचा हा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. वासराला भरपूर स्पीड आणि दोन्ही खांदी एफ आहेत वासराचे, त्यामुळं काय विषय नाही त्याचा, कुठल्याही खांदीचा त्याला बैल चालतोय. बैल कसा असावा पायऱ्यासाठी?
काय नाही, फक्त वासराला का वासराला घेऊन जाणारा बैल असावा, वासरू त्याला कमी पडत नाही आणि बैल स्पीडचा असावा फुल, कमी पडणार नाही वासरू.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की त्यांचं पैर होतील आणि असंच कायम त्याच्या अंगावरती फायनलचं एफ पडत राहतील. धन्यवाद.
धन्यवाद.